स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्याबरोबर आळूच्या वड्या शेअर करणार आहे, जे खायला एकदम मस्त लागतात, खसखस अजिबात करत नाही. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर लसूण, जिरी आणि थोडंसं लिंबू, कोथिंबीर ही घेतलेलं आहे. आणि ही आपली घरचीच आळूची पानं आहे ती जी आपण लावलेलं आपल्या गार्डनमध्ये आहे. आणि आळू निवडताना कधी बी काळ्या देठाचा निवडायचा. आता ही आपण जे आहे ते ठेसून घेणार आहोत, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, पण मी इथं ना खलबत्त्यात लाईट नसल्यामुळे खलबत्त्यात ठेसून घेणार आहे. अगोदर लसूण घ्यायचा, थोडंसं मीठ टाकायचं आणि मग कोथिंबीर आणि जिरी टाकून चांगलं वाटून घ्यायचं. मिक्स ह्याच्यातून घेतलं आहे मी खलबत्त्यातून अशा प्रकारे बारीक. तर आता इथं काय करायचं, अगोदर बेसन घेतलं घ्यायचं आपल्याला जेवढं पाहिजे ना आळूच्या हिशोबाने बेसन घ्यायचं आणि त्याच हिशोबाने आपण मसाला पण वापरणार आहोत. तर मसाला काही जास्त नाही, इथं धनिया पावडर अर्धा चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे मी, थोडीशी हळद घेतलेली आहे. इथं लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही ना हिरवी मिरची पण घेऊ शकता, मीठ चवीनुसार. आणि हे जे मी वाटण घेतलेलं आहे खलबत्त्यात ते टाकणार आहोत. थोडासा ओवा टाकलेला आहे मी, ओव्याने काय होतं बेसनमुळं ते गॅस धरत नाही. तर आता इथं अर्ध लिंबू वापरायचं. हे अर्ध लिंबू ह्याच्यासाठी वापरायचं की जे ह्याच्यात थोडासा खसखसपणा असतो पानात, तसा तर नाहीच पण कधी कधी असतो, तर त्यासाठी मग थोडंसं अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, एक टेबलस्पून तेल टाकायचं आणि थोडासा एक चिमटभर सोडा टाकायचा, नसेल टाकायचा, नसेल आवडत तर नका टाकू. आता इथं थोडं थोडं पाणी करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. तर आता इथं थोडंसं मी खलबत्ता पण विसळून घेतलेला आहे. तर पाणी इथं थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट करायचं नाही, एकदम असं सलाम करायचं अशा पद्धतीने. तर इथं बघा असं आता मी थोडंसं ना बोटावरती चाखून बघते की मीठ आणि तिखट कमी आहे का, तर मीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी परत अजून एक चिमटभर टाकून घेते. तर इथं अशा प्रकारे मी लावून घेतलेला आहे. इथं आपल्याला का नाही दहा बारा पानं आहेत त्या हिशोबाने आपण घेतलेला आहे बेसन पीठ. आणि आता अगोदर काय करायचं, गॅसवरती आपण एका कढईत पाणी गरम करायला उकळायला ठेवायचं. त्यानंतर मग एक चाळणी घ्यायची आणि चाळणीला तेल लावायचं. तेल लावून मग त्याच्यावर चाळणी ठेवायची कढईवरती आणि आदन येऊन द्यायचं तोपर्यंत कमी गॅस करून. तर आता इथं मी पा पाच मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं पीठ बाकीची तयारी करेपर्यंत. तर आता इथं पान पा आपण आळूचं पान आहे ना अगोदर स्वच्छ धुवून घेतली होती, सगळी ठेवली होती साईडला. तर पान पालतं घालायचं, उतानं नाही घालायचं, पानं कधी बी आळूची पानं पालत्या पानावरच लावतात बेसन पीठ. तर दोन पानं मी एकमेकावर टाकते, तुम्ही हवं तर तीन चार टाकू शकता, पण बेसन पिठाचा जो थर आहे ना तो एकदम पातळ द्यावा लागतो आणि पीठ पण थोडंसं अजून पातळ करावं लागतं, नाहीतर मग आतनं कच्च्या राहतात त्या वड्या. तर इथं मी एकदम म्हणजे मध्यम साईजनी बेसन पीठ लावते ना, अशा प्रकारेच मी सगळी पानं करून लावून घेते. तर इथं अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही एकदम एकदा तुम्हाला अगर ह्याच्यात लिंबू पिळायचं नसेल, तुम्हाला चिंचेचा कोळ टाकायचा असेल ते तो पण टाकू शकता, त्यांनी पण ना गळ्यात खसखस करत नाही. तर आता आळूची पानं आपली सगळी झालेली आहे ती लावून, तर अशा प्रकारे लावलेली आहे. तर पाण्याला पण आदन आलेला आहे, उकळी आलेली आहे. तर एक एक करून अशा सगळ्या आळूच्या वड्या आपण ह्याच्यात वाफलवून घेणार आहोत. जेवढ्या बसतात तेवढ्या बसवायच्या. तर माझ्या सगळ्या एकदाच बसल्या, तर तुमच्या सगळ्या नाही बसल्या तर दोनदा तुम्ही उकडून घ्या, झाकून ठेवायचं आणि दहा मिनटं वाफलून घ्यायचं. असं बघायचं की झालं का नाही, तर मला तर दिसत नाही झाल्याने, तर मी आता इथं चाकूच्या साह्याने बघते की झाल्या का नाही. तर थोडंसं पीठ लागतंय त्याला, तर झाल्या नाही, चाकूला पीठ लागतंय थोडंसं. अजून दहा मिनटं, पाच किंवा दहा मिनटं ठेवायचं, लक्षात येतच वापरल्या का नाही ते. तर माझ्या सगळ्या वापरून झाल्या, तर दहा पंधरा मिनटात सगळ्या वापरून होतात. तर आता आपण ह्याला पलट गरम आहे ना थोडंसं गरम थंड करून द्यायचं आणि पलटी मारून घ्यायचं, नाहीतर मग ह्या चिकटतात ताटाला थंड सगळ्या झाल्या तर. पण नंतर मग आपण हव्या त्या आकाराच्या अशा कापून घेऊ शकता, गोल, चौकोनी, त्रिकोणी कशा पण, किंवा अशा पण तुम्ही तळू शकता. पण अशा तळल्या की छान दिसतात, मुलं आवडीनं खातात. तर मी सगळ्या कापून घेते आणि थोडंसं आता एवढ्या झालेल्या आहेत, तर भरपूर झालेल्या आहेत एवढ्याच्या. तर थोडंसं तेल टाकायचं, जेवढं आपण भाजीला टाकतोय ना तेवढंच, जास्त नाही टाकायचं, कारण जास्त तेल टाकलं ना तरी पण म्हणजे तळायचं तशाच तळत्यात. तर एवढ्या अशा प्रकारे मी तळून घेतलेल्या आहेत. तर एकदम आणि त न तळता पण तुम्ही अशा थोडंसं तेल किंचित तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी मारून अशा पण उलता पालता करू शकता थोड्याशा, किंवा अशा ज्यांना तेलच तेलकटच नाही खायचं त्या ते अशा पण खाऊ शकतात बिना तळता, पण थोडंसं अजून थोड्याशा एक्स्ट्रा वाफलवून घ्यायच्या. तर एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर अशा पण खाऊ शकता किंवा तोंडी पण लावू शकता, डब्याला देऊ शकता, एकदम मस्त आवडीने खातात, सगळे खातात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ.